नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कापूस बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये दरवाढीचे संकेत काल बघायला मिळाले असून कापसाचे बाजारभाव उच्चांकी आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती या ठिकाणी आवक आलेली होती सत्तर क्विंटल कापसाची, कमीत कमी दर होते सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली होती एक हजार क्विंटल लोकल कापसाची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला, कापूस लोकल अकराशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा आहे नागपूर, कापूस लोकल सहाशे बासष्ट क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो काटोल, जिल्हा आहे नागपूर, कापूस लोकल या ठिकाणी कापूस आवकेमध्ये थोडी घट बघायला मिळाली असून जवळपास दीडशे क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो सिंधी सेलू, कापूस लांब स्टेपल आवक आलेली होती अकराशे बत्तीस क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर होते सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो वर्धा जिल्ह्यातील पुलगाव, कापूस होता मध्यम स्टेपल आठशे दहा क्विंटलची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होते सात हजार पाचशे तीस, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून नंदुरबार बाजार समिती या ठिकाणी एकशे चाळीस क्विंटलची कापूस आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर होते सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार पंच्याण्णव रुपये. त्यानंतर वडवणी बाजार समिती सहाशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे चाळीस, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जालना, कापूस हायब्रिड नऊशे क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सात हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार नऊशे चाळीस, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हातगाव तामसा, कापूस आहे हायब्रिड दोनशे वीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कापूस होता एल आर ए मध्यम स्टेपल, बाराशे क्विंटलची आवक या ठिकाणी होती आणि उच्चांकी बाजारभाव मित्रांनो आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत धामणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला बाजारभाव मिळालेला असून आणखीनही कापूस बाजारभावामध्ये पुढच्या महिन्यात दरवाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर या ठिकाणचे सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा कापूस लोकल, पंधराशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर कोरपना आवक आलेली होती नऊशे बारा क्विंटल लॉंग स्टेपल कापसाची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर वर्धा बाजार समिती कापूस मध्यम स्टेपल आवक आलेली होती आठशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव, कापूस होता मध्यम स्टेपल दोनशे एकोणचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती किल्ले धारूर कापूस होता मध्यम स्टेपल अठ्ठावीसशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे ऐंशी, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल सतराशे दोन क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आठशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर शेवटची बाजार समिती मित्रांनो समुद्रपूर सव्वीसशे तीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आठ हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल दरवाढ बघायला मिळालेली असून आणखीनही दरवाढ होण्याचे संकेत बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.